KD TV Kiran Deshpande YouTube channel subscribe करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, घंटीचं बटन दाबायला विसरू नका. तर मग पाहत राहा KD TV YouTube channel.
नमस्कार, मी किरण देशपांडे, KDTVमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आम्ही आलेलो आहोत पानोडत या गावामध्ये. या पानोडत गावामध्ये दिलीप काशीनाथ राऊत ही व्यक्ती आपल्या समोर उभे आहेत. खरं म्हणजे हा एक असा करिश्मा आहे ज्यांना लहानपणापासून बोलता सुद्धा येत नाही आणि ऐकू सुद्धा येत नाही, तरी आपल्या जीवनाचा गाडा ते अतिशय संघर्ष अशा पद्धतीने ते ओढत आहेत व त्यांना साथ देणाऱ्या त्यांच्या पत्नी त्यासुद्धा आपल्या जीवनाचा गाडा आपल्या मुलाबाळांना घेऊन अतिशय संघर्ष पद्धतीने ते जगत आहेत. खऱ्या अर्थानं सांगायचं म्हणजे दिलीप भाऊ ना जरी बोलता येत नसेल, ऐकू सुद्धा येत नसेल किंवा कुठली डिग्री सुद्धा नसेल, तरी सुद्धा इलेक्ट्रॉनिकचं काम, TV सुधारणे, DTH सुधारणे किंवा इतर इलेक्ट्रॉनिक उपकरणं सुधारण्याचं काम ते अतिशय चांगल्या पद्धतीने करतात. म्हणून या संपूर्ण गावामध्ये आजूबाजूच्या पंचक्रोशीमध्ये सुद्धा त्यांची चांगली ओळख आहे. चला तर मग आपण त्यांच्या परिवारांची त्या ठिकाणी मुलाखत घेऊया. नमस्कार भाऊ. भाऊंना केव्हापासून बोलता येत नाही?
लहानपणापासून.
लहानपणापासून बोलता येत हो का?
जलमता
आणि तुमचा विवाह केव्हा झाला?
2002 ना.
हां,
2002 मध्ये लग्न व्हायला.
2002 मध्ये. आपल्याला दोन मुलं आहे. हो का? मोठ्या मुलाचं नाव काय?
वैभव.
लहान आहे?
तीन सागर.
हो का? आता कितवीला आहे दोघे जण?
तो मोठा वैभव नववीला आहे, लहाना सहावीला आहे.
हां, लहान सहावीला आहे. हो का? मग आता भाऊंना समजा बोलता येत नाही तर त्यांचं बोलणं तुम्ही कसं समजतात, कसं समजून घेता?
आता समजा इशारा इशारा.
कोणावर?
इशारा आम्हाला एकदा करून दाखवा, त्यांना एकदा बोलून दाखवा.
एका गोय तू आता, तू एका गोय.
त्या बाजूला
बरोबर आहे ना? बरोबर आहे.
तुम्ही सांगा ना, सांगा कसं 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 बोलता तुम्ही?
हा,
समजा तुम्हाला शेतात जायचंय, तुम्ही कसं सांगता?
तू तू कर जा.
समजा तुम्हाला भूक लागली, तुम्ही कसं म्हणता?
आणि
तुम्ही सांगा, तुम्ही नका सांगू त्यांना,
तू हसू नको भक्ती.
तुमचा मोबाईल असतोय, मोबाईल कसा उचलतो?
ऑपरेशन.
भाऊंना मोबाईल सुद्धा उचलता येतो ते ऑपरेट करतो.
ते ऑपरेशन ओळखलं जातं.
हॅलो.
म्हणजे तुम्हाला मोबाईल पण ऑपरेट करता येतो.
हा, मग कोणी सोबत असेल तर मग ते विचारतात.
म्हणजे कोणी बरोबर असल्यावर समजा मोबाईल आला की त्याच्या कानाला लावतात.
मी सोबत असेल मी विचार.
समजा एखादा असा टीव्ही खराब झाला,
ते मग ते नाव लिहून देत्या समोरचं सोबत जे असं.
हा समोरच, समजा तुम्ही त्यांच्या बाजूला उभे, आता माझा टीव्ही खराब झाला, मी यांना फोन केला तर
तर मग तुम्ही तुमचं नाव मला सांगितलं तर मी त्याला लिहून देईन.
हा मी त्यांना लिहून देईन, त्यांना कळून जातं समजा, मग ते त्या ॲड्रेसवर चालले जातात.
हा हा.
म्हणजे शाळा शिकली ना, शिक्षित आहे पूर्ण,
म्हणजे शाळा शिकलेली नाही.
चौथी लोक गेलता ते हो.
चौथीपर्यंत शिक्षण झालेलं, म्हणजे कुठली डिग्री नसताना सुद्धा इलेक्ट्रॉनिक्स सुधारण्याचं उपकरण ते अतिशय चांगल्या पद्धतीने सुधारतात. खूप चांगली गोष्ट आहे आणि खूप अभिमानाची गोष्ट आहे की एवढं असताना सुद्धा की त्या ठिकाणी कुठली डिग्री नाही किंवा बोलता येत नाही किंवा ऐकता सुद्धा येत नाही, अशा पद्धतीनं सुद्धा अतिशय जिद्दीनं ते आपल्या जीवनाचा व्यवस्थितरित्या काम आणि काज करतायत. थोडं त्यांच्याविषयी बोलायचं होतं. त्यांच्या घरीच्या आपल्या आजी आहेत. आजी आहे एक मिनिट इकडं. तुम्ही केव्हापासून ओळखता बोला?
लहानपणापासून.
लहानपणापासून. हो का? तुम्ही कुठं राहता? समोर राहता का?
ये हा.
समोर राहता का? असं का? तुमचं नाव काय?
विमलबाई.
विमल होय. ओके. तर यांना लहानपणापासूनच बोलता येत नाही. मग लहानपणी या सगळ्या गोष्टी होत्या, ते सगळे इशाऱ्यानेच हे करायचे.
इशारा सगळं.
हो का? मग यांना कुठल्या अशा शाळेत टाकलं होतं शिकवायला का स्वतः ते शिकले?
ते चौथी लोक ह्या शाळेत टाकलं, त्याच्या मायना जाऊन दिलं गेलं.
या शाळेत का? मूकबधीर शाळेमध्ये,
हो नाही ना, या आपल्या.
या साध्या शाळेमध्ये.
हा
हो का? त्या शाळेत समजा शिकले ते.
मोटरसायकल बी चालवतो तो.
हा
मोटरसायकल बी चालवतो.
मोटरसायकल पण चालवतात.
हा सगळं.
अरे वा वा, मोटरसायकल चालवतात.
हा हा सगळं.
गाडी वगैरे, फोर व्हीलर वगैरे, कार पण चालवता येते.
हा.
अरे बापरे. ट्रॅक्टर वगैरे?
नाही ना, ते नाही चालत.
ट्रॅक्टर नाही. गाडी कोणती चालवतात? इंडिका. मोटरसायकल चालवतात. स्कूटीची गाडी, अजून मोठी गाडी, फोर व्हीलर, म्हणजे सगळे वाहनं सुद्धा चालवत आहेत. बरोबर की नाही? यांचे आई वडील आहे का आपण?
आई वारली ना, 12 महिने झाले.
आई वारेल आहे, वडील आहे.
आई वारले आता, आता 12 महिन्यापूर्वी. वडील समजा आहेत आहे की नाही? किती वय होता?
70.
70 वय होतं.
गाडी का
आता बाबाचं वय किती आता?
अबू गाडी.
85.
80-85. बाबा कुठं राहता मग आता?
नाही.
शेतात राहता. शेत कुठे तुमचं?
दिग्रस.
दिग्रसला राहतात. बघितलं आपण यांचा सगळ्या परिवारांचा आपण हे घेतलेलं आहे. आपण आता मुलांविषयी विचारू. तुझं नाव काय बाळा?
प्रेम.
हो का? तुला तुझ्या वडिलाविषयी काय वाटतं?
माझे बाप्पा बोलायला पाहिजे आणि आम्हाला मोठ्या शाळेत टाकायला पाहिजे आणि आम्हाला मोठं दुकान करून दिलं पाहिजे आणि घर मोठं केलं पाहिजे.
हो का? आता ते स्वप्न तुम्ही जेव्हा मोठे होताल, तुमच्या शिक्षणासाठी वडील हे करताच आहे ना आता, मग आता तुम्ही मोठे व्हा आणि तुम्ही तुमच्या आई वडिलांचे स्वप्न पूर्ण करा, बरोबर आहे की नाही? ते तर कष्ट करताच आहे ना, बरोबर आहे की नाही? तर त्यांचे स्वप्न तुम्ही पूर्ण करा, बरोबर आहे की नाही? हा, तू ये भाऊ. बरोबर. तुझं नाव काय आहे की नाही? तू पिक्चर मध्ये पण काम केलेलं ना आमच्या बरोबर, अचानक पिक्चर मध्ये आहे की नाही? आमच्या बरोबर अचानक पिक्चर मध्ये सुद्धा यांनी बालकलाकारचं काम केलेलं आहे चांगलं. तुला काय वाटतं बाबा बाळा वडिलाविषयी?
पप्पू वाटायला लागले पाहिजे.
हा, अजून वडिलाचा असा अभिमान वाटत असेल ना की आपले वडील हे असताना सुद्धा एवढं काम करताय, काय करताय.
अभिमान वाटतो, जीव सुधारतात,
हा,
मोटरसायकल चालवतात.
हो का?
मी तिकडे आहे.
की आपल्या वडिलांविषयी एक चांगला अभिमानही आपल्याला वाटतो, असेही त्यांचे या ठिकाणी ते मुलं म्हणतायत. तर आता आपण वहिनीला विचारूया, त्यांना काय वाटतं भाऊविषयी. सांगा तुमची प्रतिक्रिया.
मला काय अभिमान वाटतो.
ज्यावेळेस तुमचं लग्न होणार होतं त्यावेळेस तुम्हाला अनेक जणांनी टीका टिप्पणी त्यावेळेस केल्या असेल तुमच्या, काय म्हटले होते, काय उत्तर दिलं तुम्ही?
की बा कशाला तसं बोलता येत नाही असं तसं.
हा हा,
तर मी शेवटी नशिबात जे असतं तेच होतं
बरोबर. शेवटी तुम्ही एक चांगला निर्णय घेऊन तुम्ही त्यांच्याशी जीवनाची गाठ बांधली, बरोबर. खूप खूप म्हणजे खूप खूप अभिनंदन त्याचं की असा निर्णय घेऊन त्यांनी एक आपल्या प्रत्येक जीवनाची एक शिकवण प्रत्येकाला दिली की असं सुद्धा होऊ शकतं आणि अशा बरोबरही प्रत्येकाचा संसार होऊ शकतो.
शेवटी नशीब नशिबात.
कारण दाने दाने वाले खाने वाले का नाम, तशा पद्धतीने ईश्वराला प्रत्येक त्या ठिकाणी जो जन्माला आला आहे त्याची रोजी रोटी सगळं काही कार्य असेल ते बरोबर नियुक्त करून ठेवलेलं आहे. तशा पद्धतीनं भाऊचं आपण कार्य, आता भाऊचं आपण काम सुद्धा बघूया आणि हे करूया. बंद कर 2 मिनिट.
लावतात ते वर कॅमेराला आणि मग ते याच्यात कॅच करतं ते.
हां, हो का? टाटा स्काय.
टाटा स्काय, टाटा स्कायचं डिश आहे, ते टाटा स्कायचं ते ऑप्शन आहे, त्या ऑप्शनवर क्लिक करून मग ते रेंज बघतात त्याच्यात.
हो का? हां, हो का?
हां,
आता ओके समजाय ना?
आता ओके, याच्यात एकदम परफेक्ट दाखवू लागलो की बा सिग्नल पूर्ण आहे सगळे.
हो का?
हां,
दिलीप भाऊ आपल्याला जसं DTH कसं सुधारायचं आणि काय प्रॉब्लेम आहे ते दाखवलं, त्याच पद्धतीने आता TV कसं सुधारायचा ते आपल्याला दाखवणार आहे आता. तर आता TV मध्ये काही प्रॉब्लेम असला तर आपण कशा पद्धतीने दाखवतो त्याला?
चालू आहे.
प्ले, हां, LED एकदम फर्स्ट क्लास. ते म्हणता आम्ही TV सोबत LED पण विकतो.
हम्म.
त्यानंतर इथं किराणा दुकान पण आहे, त्याचसोबत त्यांचे दुसरे व्यवसाय जे TV, dish TV, सगळ्या नामांकित कंपन्यांचे जे ते नामांकित कंपन्याचे सुधारणा करतात इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या, बॅटरी असो किंवा DVD player असो की सर्व प्रकारचे TV असो, सगळं ते सगळ्या प्रकारचे जे इलेक्ट्रॉनिक वस्तू आहे तर ते तिथं ते सुधारण्याचं काम करतात.
हां. हम्म. हम्म. हां. हम्म.
हां, इथं ते छोटंसं त्यांनी एक लघु उद्योग म्हणून किराणा दुकान टाकलं.
हो का? किराणा दुकान पण चालवतो? हां. हां, किराणा दुकान पण चालवतो समजा.
हा, किराणा दुकान चालू होतं, त्यातल्या त्यात हे काम बघतात ते इकडे इलेक्ट्रॉनिक्सचं.
हो का?
हा, आणि ते झाल्याच्या नंतर पुन्हा वेळ मिळाला की लगेच आपली गाडी घेतल्यानंतर शेतात जाऊन पाहतात काय काम राहिलं तर. म्हणजे हा सगळं करून पुन्हा शेतीकडे लक्ष देतात ते.
हो का?
हा, त्यांना रोज कधी समजा रोज त्यांचे जे 2000 रुपये कमवतात ते एका रोजामध्ये 2000 रुपये त्यांचा विक्री किंवा ते कामाचे 2000 रुपये होते त्यांचे रोजपर्यंत.
हम्म. हां.
इथल्या दूर दूर ते डिश सुधारायला जातात तिकडं.
बापरे, बरोबर लांब लांब जातात.
हा, म्हणजे या सगळ्या पंचक्रोशीमध्ये तिथं ते जाऊन सनी डिश प्रसिद्ध आहे समजा.
पंचक्रोशीमध्ये ते प्रसिद्ध आहे समजा.
आणि त्यांचं नाव कोणी सांगितलं की ते सगळे लोक त्यांच्या दुकानावर येऊन जातात, बरोबर कॉन्टॅक्ट नंबर सांगितलं की.
हां. हो का?
हा
म्हणजे याला व्हॉट्सअप सुद्धा वापरता तुम्ही?
हा, व्हॉट्सअप झालं, फेसबुक झालं, सगळं करतात ते वापर फोनचा.
व्हॉट्सअप वापरता? हो का? व्हिडिओ कॉलिंग पण येते?
हा, व्हिडिओ कॉलिंग पण येते,
व्हिडिओ कॉलिंग पण येते यांना? हां,
लोक त्यांना व्हिडिओ कॉलिंग करतात समजण्यासाठी.
व्हिडिओ कॉलिंग करतात. हो का?
म्हणजे ऑब्झर्वेशन करून करून शिकलेले आहे ते सगळं.
हा, ऑब्झर्वेशन. ते मोबाईल वगैरे कुठं पाहिलं नाही, माहिती काढून वगैरे ते त्यांनी ही जी मशीन आहे ट्रान्समीटर, ते मुंबईहून आणली.
हां हां. हो का?
हा, ते म्हणताय आसपास इथे मशीन मी सगळीकडे बघितली, पण ही मशीन इथं नाही, ती तिकडूनच आणावं लागते.
हो का? वा, तिकडूनच आणावं लागतं.
हा, आणि समजा त्यांना काही कार्यक्रमाची माहिती पाहिजे किंवा समजा आपला आता हा दादासाहेबांचा कार्यक्रम झाला किंवा दुसरे अन्य कोणतेही कार्यक्रम असतील, त्यांचे जे वेबसाईट असतात ते मोबाईलवर सर्च करून पाहता आणि वाचून मग ते माहिती घेतात सगळ्या कार्यक्रम.
हम्म. हां हां हां. माहिती घेतात. अरे वा, खूप चांगलं आहे. तुम्ही बघितलं आता दिलीप भाऊंनी कशा प्रकारे माहिती घेतात का, ती याची वेबसाईटवर माहिती घेऊन मोबाईलवर टाकून म्हणजे इंटरनेटचं माध्यम सुद्धा वापरून ते आपल्या ज्ञानामध्ये भर घालतात. आणि ह्या सगळे इलेक्ट्रॉनिक सुधारणा आपण इथं त्यांच्या दुकानात बघितली किंवा आपल्याला त्यांनी काही नमुने दाखवले. कुठलं प्रशिक्षण घेतलेलं नसताना सुद्धा ते अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतात. व त्यांनी आता गावाची लिस्ट आपल्याला दाखवली की एवढ्या गावामध्ये ते जातात. खरोखरच ही खूप आश्चर्यकारक गोष्ट आहे की एक व्यक्ती ज्या माणसाला बोलता येत नाही, ज्या माणसाला ऐकू येत नाही, अशी माणसं आपण खरे पाहता दुर्लभ असतात, इतरांकडे मदतीची याचना करतात. पण दिलीप भाऊकडे बघून असं वाटतं त्यांच्या जीवनाकडूनही बाकीच्यांनी शीख घेतली पाहिजे. आणि ज्या दिलीप भाऊ सारखे माणसं लाभणं हे खूप मोठं अभिमानाची गोष्ट आहे की त्यांनी एवढं दाखवलं. म्हणून दिलीप भाऊने आम्हाला या ठिकाणी ही मुलाखत दिली KDTV चॅनलला. मी त्यांचा खरोखरच आभारी आहे, त्यांनी आमच्या चॅनलला ही मुलाखत दिली. आणि तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा व इतरांना सुद्धा शेअर करा. आणि तुम्हाला जर आमचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करावं व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करावं, लाईक करावं, आपल्या कमेंट द्याव्या आणि इतर असे भरपूर प्रोग्राम आपल्याला पाहायला मिळतील. म्हणून जीवन एक संघर्ष ही मालिका आम्ही आता सुरू केलेली आहे. जीवन एक संघर्षमध्ये प्रथमच प्रोग्राम आम्ही दिलीप भाऊंच्या या ठिकाणी घेतलेला आहे आणि दिलीप भाऊंच्या आपण या ठिकाणी मुलाखत घेतलेली आहे. खरोखर धन्यवाद भाऊ, धन्यवाद ताई तुम्ही या ठिकाणी मुलाखत दिल्याबद्दल आणि आपले सुद्धा धन्यवाद. पुन्हा.